आपल्या पलूसमध्ये Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
आष्ट्यात पुतळा बसवण्यापूर्वीच सांगलीत रोखला, कार्यकर्ते ताब्यात, पुतळा पुन्हा मूर्तिकाराकडे. आष्टा येथे परवानगीशिवाय बसवण्यात येणारा छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा जिल्हा प्रशासनाने मंगळवारी सांगलीत रोखला. पुतळा रोखल्याने तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. आष्टा येथील कार्यकर्त्यांनी सांगलीत येऊन रस्त्यावरच ठाण मांडले. त्यांना ताब्यात घेऊन पुतळा पुन्हा मूर्तिकाराकडे सुरक्षित नेण्यात आला. आष्टा येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्यावरून गेल्या दोन वर्षापासून वाद सुरू आहे. पुतळा समितीने लोकवर्गणीतून पुतळा तयार करण्यास सुरुवात केली. पंचधातूच्या अश्वारूढ पुतळ्यासाठी तब्बल बत्तीस लाख रुपयांचा खर्च आला. पुतळ्याचा चबुतरा अद्याप तयार झालेला नाही. मात्र हा पुतळा एका संस्थेच्या नियंत्रणाखाली सुरक्षित ठेवण्यात येणार होता. त्यासाठी आष्ट्यातील काही नागरिक पुतळा नेण्यासाठी मिरजेत आले होते. याबाबतचे पत्रही प्रशासनास दिल्याचे सांगण्यात आले. दुपारी एक नंतर हा पुतळा एका टेम्पोतून सांगली मार्गे आष्ट्याला नेण्यात येत होता. याबाबतची माहिती मिळताच शहर पोलिसांसह आष्टा पोलिसांनी बायपास रस्त्यावर टेम्पो रोखला. यामुळे आक्रमक नागरिकांनी घोषणाबाजी सुरू केली. आष्टा शहर पुतळा समिती व आष्टा शहर विकास आघाडीचे कार्याध्यक्ष वैभव शिंदे यांच्या नेतृत्वाखालील आंदोलन करण्यात आलं. पुतळा नेल्याशिवाय आम्ही हटणार नाही अशी भूमिका घेण्यात आली. संग्राम फडतरे, संग्राम घोडके, शिवाजी आटुगडे, किरण काळोखे, गुंडा मस्के, वरदराज शिंदे यांच्यासह पुतळा समितीचे कार्यकर्ते व संघर्ष समितीचे पदाधिकारी उपस्थित होते. दरम्यान सायंकाळी उशिरापर्यंत हा तणाव होता. यावेळी शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक अरुण सुगावकर, निरीक्षक मुकुंद कुलकर्णी, दंगल नियंत्रण पथकाची तुकडी दाखल झाली. आचारसंहिता लागू झाल्याने कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न होऊ नये यासाठी प्रशासनाने आंदोलकांना विनंती केली. पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात घेतलं. पुतळा पुन्हा कारागिराकडे सुरक्षित नेण्यात आला. परवानगीनंतर पुतळा परत देऊ अशी भूमिका पोलिसांनी घेतली.
बसवावा अशा अनेक वर्षाची इच्छा आष्टेकरांची आहे, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळं ज्या ठिकाणी पुतळा बसवायचा आहे त्या ठिकाणी पुतळा आत्ता आम्ही लागली चौक बसवणार नव्हतोच. फक्त हा पुतळा आष्टा शहरात जावा आणि तो जबाबदारीनं एका संस्थेच्या आवारामध्ये ठेवावा अशा पद्धतीनं आम्ही आमचं नियोजन केलं होतं. पण याला सुद्धा अडवणूक करण्याचा प्रयत्न खऱ्या अर्थानं प्रशासकाच्या वतीनं होतो.